Hello, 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 hello. स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. कमेंट करा पटापट, लाईक डन करा. कहीं ना लागे मन, क्या है ये सुनापन. मुझे तुम बता दो कोई तो. कमेंट करा पटापट. चला, कमेंट करा, मी काम करत आहे. कमेंट करा. दिसत आहे तुमची कमेंट वगैरे मला सगळं. काम सुरू आहे माझे. मग काम केल्याच्या नंतर कपडे धुवायचे आहे आता. कपडे धुतल्याच्या नंतर मी बोलते तुमच्यासोबत. कमेंट करा. मलेश दादा, मलेश दादा, हाय. काय म्हणता, काय सुरू आहे? मल्लेश दादा, मल्लेश दादा, काय सुरू आहे तुमचं? काय सुरू आहे? हॅलो, हाय मल्लेश दादा, मल्लेश दादा, काय सुरू आहे तुमचं? प्लीज कमेंट्स, ओके, कमेंट्स करो, ओके.
Comments please. <laughs> ताई, झाले का जेवण? जेवण कुठं पाहता आता? आता कपडे धुवायचे आहात. नाश्ता झाला बा, दोन तीन पोळ्या, दोन तीन पोळ्या, दोन तीन पोळ्याचा नाश्ता झाला आता. आता पाहू आता नंतर. आता हे सुरू आहे बा आता. आता कपडे धुवायचे आहेत. धूम धूम धूम. कपडे धुते बा आता. काय करता, गरीबाच्या मागं बडे कामं राहतात. बाई लगाओ, उतना पैसा नहीं है ना अपने पास. 1000 रुपए बचेंगे, वही अपने बच्चे के काम में आएंगे. है कि नहीं? बराबर है कि नहीं? झूठ बोल रही क्या माए? बताओ भला सब, झूठ बोलली क्या माय? निवांत बसलो. मग तुमचं बरं आहे बा, निवांत वगैरे. आमचं तर निवांत असं काही आहेच नाही. क्यों? पैसे का प्रॉब्लम है रे बाबा, पैसा नहीं है, क्या करते? Like done. तुमचं झालं का नाही जेवण दादा? धन्यवाद. जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? ड्युटीवर आहात का तुम्ही? नागपुर को लोगों के पास बहुत पैसा है. हो ओ, काला धन छुपा के रखे है नागपुर के लोगों ने, है का नाही? किरण सर आलेले आहेत आपल्या चॅनलवर. किरण सर, धन्यवाद सर, तुमचं मनापासून आभार आहे. किरण सर, कसे आहात सर तुम्ही? किरण सर, कसे आहात सर? सर, स्वागत आहे सर तुमचं Homemaker Shital चॅनलवर सर. हो ताई, कामावर आहे. हो का? बघा, माझी स्टडी स्टडी सुरू आहे इथे. स्टडी सुरू आहे, क्वेश्चन आन्सर स्टडी सुरू आहे आणि 4-5 दिवसापासून किराणाची लिस्ट लिहिणं सुरू आहे. नाही, 4-5 नाही, काल. चलो चलो चलो, सब लोग लाइक डन करो भला, लाइक डन करो. क्या धूम जी, लाइक डन नहीं करते तुम? धूम जी, कौन सी पढ़ाई कर रहे हैं आप? UPSC, yes, UPSC. दोन बॅग्स घेतलेले आहे. दोन नाही, हे जुनं आहे, हे बॅग घेतलेलं आहे. मुलीसाठी दोन बॅग घेतलेला आहे.
दोन नाही का?
एकच.
तो पुराण वाला पाहतो.
लाल खाते.
इकडे नको येऊ. ओय ओय, इधर नहीं आना.
मम्मी.
वही जीन्स वाला पहन लेना बेटा.
हट्ट माय, मैं तो नाईट सूट पहनतो.
जा पहन, घाल. आता तो जीन्स धुवायचा आहे तर जीन्सच घालून घेते ना.
नाही.
<laughs> पहिले समोसा कचोरी खाल्लं. हाव ना, हाव ना. भीमराव पाटील दादा, कुठे राहता दादा तुम्ही? दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. भीमराव पाटील दादा, पाटील दादा, पाटील दादा, पाटील दादा. मी पण पाटील आहे दादा. पाटील दादा, कुठे राहता तुम्ही? मी पण पाटील आहे दादा, पाटील आहे मी. अरे, झूठ बोले नहीं, मैं पाटील हूँ ना, तुम मालूम नहीं क्या? पूछ बोला मेरी मम्मी को.
त्या पप्पाचं सरनेम काय?
पाटील, बनसोड पाटील.
डाळचे पाटील म्हणजे.
तर तू पाटील होसच नाही तर मग तुझ्या कसं सरनेम राहील तर पाटील?
हा, मी पण आहे.
देखो, लखलखाती धूप देख लो, लखलखाती नागपुर की धूप देख लो. समोसा, समोसा, समोसा अँड कचोरी. हाँ, समोसा कचोरी खा लेंगे, खा लेंगे धूम जी, खा लेंगे. जाता नानीकडे? <laughs> उंदीर नाही का घरात? उंदीर, उंदीर आहे. एक उंदीर येत होता बाहेरून पा, इथून यायचा तो उंदीर. हा हा इथून यायचा तो उंदीर. हा, टरबूज संपलं. जाऊ द्या ना, संपू द्या त्याला, संपू द्या, संपू द्या. चांगलं झालं. सागर पाटील. तर तो तिथून यायचा उंदीर. हा, तो एवढूसा होता, एवढा कलन तरी तुम्हाला काय सांगू बाप्पा. मग त्याने येणंच बंद केलं. आणि तो इतका टेटर होता तो उंदीर, अरे बापरे. हा, खूप टेटर होता बाबा तो उंदीर. काय म्हणतात ताई? उंदराबद्दल सांगून राहिली सागर पाटील दादा. उंदीर, उंदीर. दादा म्हणतात, तुमच्या घरी उंदीर नाही का? मी म्हटलं, होता एक उंदीर याचा कुठून तरी आणि टेटर खूप होता बापा बापा, इतका टेटर काही विचारा नको. जाऊ द्या, संपू द्या लेकाचं, संपला तर. है की नहीं पाटील? पाटील दादा. मम्मी नागपुर नागपुर करती रहती है, क्या करूं? तुम भी नागपुर नागपुर करो. मम्मी करती तो अपने को भी करना पड़ेगा कि नहीं? नागपुर नागपुर, नागपुर है ही वैसा, तो फिर अपना नागपुर वैसा है अपना नागपूर. हो, त्याला पण सोशल मीडियाची हवा लागली वाटतं. हो हो.
नागपुर नागपुर करती रहती ना मम्मी, तो तुम भी नागपुर नागपुर करो, क्योंकि Nagpur is the best. Okay, सब काम के लिए. धूप पाना लकलकाती दिसते, धूप पा लकलकाती, लकलकाती धूप. मग का बरं काम नाही राहत का? तुम्हीच सांगा मला आता, तुम्हीच सांगा. वैभववाडी कॉमेडी ताई आलेल्या आहेत. ताई नमस्कार ताई. ताई काम करते ताई. ताई तुमचे काम झाले का ताई? कशा करता ताई तुम्ही काम? जरा सांगा ताई मला. माझे काम नाही होत ताई. हा कचरा उचलते ताई, कचरा उचलते ताई. सांगा ताई कसे काम करता ताई तुम्ही? माझं काम नाही होत ना ताई. नाश्ता झाला का? मल्लेश दादा, मल्लेश दादा नाश्ता झालेला आहे. मल्लेश दादा, मल्लेश दादा नागपूर नाश्ता झाला आहे. प्रल्हाद दादा पण आलेले आहेत 2 नंबरचं लाईक डन घेऊन. धन्यवाद, धन्यवाद प्रल्हाद दादा, धन्यवाद प्रल्हाद दादा, तुम्ही आले लाईक डन घेऊन. धन्यवाद, धन्यवाद. मान जा कहीं ना लगे मन क्या है ये अपनापन. हाँ हाँ मुझे तुम तेज गाड़ी चलाते हैं. हाव ना. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. बाप्पा काहून तुम्ही लाईक नाही करून राहिले कोणीच? ना लाईक करा, ना कमेंट करा, ना शेअर करा. बरं आहे बा तुमचं. कामवाली पाठवू का ताई? पाठवा बा.
एवढी गरमीमध्ये पंखा बंद करताय का?
हं?
गरमीमध्ये सडवता आम्हाला.
गरमीत सडवते?
हा. बापरे, तेवढी गरमी होते.
गरमीत होते. हा कचरा नाही उडन बेटा.
उडू दे.
थोडंसं कमी कर ना बेटा. 2 मिनिटं, 2 मिनिटं बेटा, 2 मिनिटं.
अरे बापरे, गरमी.
अगं ते 2च मिनिट म्हटलं ना, 2च मिनिट म्हटलं ना. कर ना बेटा, कर ना.
गरमी आहे, पसीना पसीना झाला.
अरे कर जल्दी से, ना ते एक कनपट में लगाऊंगी अभी. घे कर पटकन. अगं 2च मिनिटाचं का होते गरमी तर गरमी सहन कर ना, सहन कर गरमी.
अरे गरमी होते. दिमाग खराब. काय सांगतो तू तर नाही करत.
हाय तर मी हाय तर मी करत राहतोस बघ.
लाईव्हची लाट नाही आली ना, आता का करता?
चालू करतो मी पंखा.
थांब एक मिनिट, हा एवढा उचलू दे. प्रल्हाद डोंगरे दादा, लाईव्हची लाट नाही आली ना, कसं करायचं मग? लाईव्हची लाट नाही येऊन राहिली. समाधान दादा, अगोदर आपल्या घरात काय म्हणतात आमच्या ताई? अगोदर आपल्या घरात एक ठेवा एक कामवाली. आमची अश्विनी ताई किती काम करते एकटी. मग बरोबर आहे बरं, काम करावंच लागणार आहे ना ताई, काय करता? प्रत्येकाचं मागं काम आहे. हो, कर कर कर. ह्या दुनियेमध्ये प्रत्येकाच्या काम आहे ताई, काय करता ताई? प्रत्येकाच्या काम मागे काम आहे ताई आपला. हो ताई. राहुल दादा, मग आता आम्ही पण ते एकटंच करतो ताई, अश्विनी ताई करते, सगळेच. आता काय करावं ताई, आमच्या मागे आता कामच आहे तर. काय झाले? राहुल दादा आले आता, राहुल भोयर. काय झाले? काय नाही बा, कामाचा विषय सुरू आहे. हाय हाय विक्रम, विक्रम टोके, हाय. टोके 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 टोके, बोला टोकेजी, टोकेजी. छान घर आहे, असंच आहे बा नॉर्मल दादा, जास्त काही छान नाही, असंच आहे साधं सिंपल बा, साधे सिंपल लोक, मिडल क्लास फॅमिली असं आहे आपलं. हे चप्पल धुवून ठेवले आहे, आतमध्ये घालायच्या चपला आहेत ना, माझे पाय दुखतात म्हणून मी चप्पल इथं धुवून ठेवून देते. हे चप्पल ना धुवून मी ठेवून देते, दोन जोडा आहेत तर चप्पल धुवून ठेवून देते मी इथं. मला नीट नेटकं सामान ठेवायला खूप आवडते, म्हणून मला लेट होते. धरलं, उचललं, फेकलं तिकडे, असं नाही होत माझं, म्हणून मला लेट होते. छान घर आहे तिथे. नाही दादा, छानच समजा, आपण जिथे राहतो त्याला छानच समजलं पाहिजे, बरोबर आहे. काम आवरून घ्या ताई. हो, आवरते आवरते, चाललाय पोर्च झाडणं चाललाय. झालं म्हणा, आता कपडे धुवायचे बाकी आहेत. संजय संजय क्षीरसागर हाय. अश्विन ताईला नाही आवडत कामवाली बाईचे काम, ती बोलते आपल्या घरात आपण कोणी नाही काम करायचे. नाही, मला पण नाही आवडत. मला कोणाच्या हातचे भांडे नाही आवडत, मला कोणाच्या हातचे कपडे नाही. हे एक एक प्रकारचे कपडे आवडून जातील, पण भांडे नाही आवडत ना, स्वयंपाक नाही आवडत ना, काम काम म्हणजे कोणाच्या हातचं मला आवडतच नाही. माझं पण तसंच आहे, मी कोणाला करूच देत नाही. तसं माझं एक होतं, मी क्लासमध्ये राहायची ना शाळेत, तेव्हा मी नाही आपल्या वहीमध्ये कोणाला लिहू नव्हती देत. कोणाला लिहू नव्हती देत. मला कोणाचे अक्षरं पण आपल्या वहीमध्ये चांगले वाटत नव्हते. कोणाचे अक्षरं कोणी लिहत होते ना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. संजय क्षीरसागर दादा, मला आवडतच नव्हते ते अक्षर कोणाचे. अजय जाधव, हो अजय दादा, अजय दादा कुठून आहे तुम्ही? अजय दादा, जेवण नाही झालं दादा, काय करतात? जेवण नाही झालं बा. भले लेट पण थेट. हो हो, तेच आपलं पण आहे. आपल्याला पण तसंच आहे, कोणाचं काम आपल्याला आवडत नाही. मला पण कुणाची अक्षर नाही आवडत होते मला वहीमध्ये, तसंच मला काम पण नाही आवडत कुणाचं. बुलढाणा, बुलढाणा, मग चला सपोर्ट करा मग. सपोर्ट करा. रील्स खूप छान आहे, धन्यवाद. चला ताई, येते मी पण, स्वयंपाकाला लागते आता, बाय. हो का, स्वयंपाक व्हायचाच आहे तुमचा? लागा लागा बा लागा. धन्यवाद धन्यवाद ताई. स्वयंपाक कधीसाठी, संध्याकाळीसाठी का? <laughs> माहित नाही, संध्याकाळसाठी. हो वैभववाडी ताई कुठं गेल्या? गेल्या का नाही? संध्याकाळसाठी करून राहिल्या का स्वयंपाक? काय छान दिसत.
कशी दिसते? है ना, छान दिसते.
संध्याकाळसाठी सुरू आहे का स्वयंपाक का सकाळसाठी? <laughs> हो, बरोबर आहे तुमचंही. ए, ते लिक्विड बंद करता का नाही करत? हा, सकाळ रात्रीपासून ते सुरू आहे ते.
आता वाजले 11:30, अर्ध्या तासात स्वयंपाक होईल म्हणजे दुपारच्या 2:30ला. हो का? अरे बापरे, 11:30 नाही, 11:45 होऊन राहिले. काय करता? बर्फ नको खाऊ.
माझे बर्फला
आज भाऊकडे सकाळच्या 9 वाजता जेवण होते वाटतं मला. <laughs> हो, बरोबर आहे. नाही, कामवाले लवकरच करतात ना. आता माझाही स्वयंपाक 7ला होऊन जाते. माझा स्वयंपाक 7ला होऊन जाते, कारण की टिफिन द्यायचा राहते ना ताई. आपण नवीन मग दुपारसाठी काय बनवणार आहोत आपण, आहे की नाही? तेच आपलं जेवण, तेच आपलं सगळं नाश्ता पाणी, तेच सगळं आपलं राहते. सकाळी 7ला बनून जाते आमचा पण स्वयंपाक. कामवाले जातात ना, मग काय डबल डबल करायचं आहे की नाही? Double double no double. भाऊ पण सकाळी जातात, तर भाऊचा घरचा पण स्वयंपाक होऊन जात असेल. ए ए ए, टावेल वाढव आणि ते लिक्विड बंद कर. नाही, सकाळी 7 वाजता तयार असते. हो, तर तेच तर म्हटलं ना, सकाळी 7 वाजता स्वयंपाक तयारच राहते. जे लोक बाहेर जातात ड्युटीवर त्यांच्या घरी सकाळी स्वयंपाक होऊन जाते. माझ्या घरी सकाळी स्वयंपाक होऊन जाते. आमच्याकडे पण सकाळचे 7 वाजता चपाती भाजी होते ताई. दुपारी डाळ भात. अच्छा, दुपारी डाळ भात करता. हो, बरोबर आहे. गरम गरम
और तुम्हें पता है
गरम गरम करत असाल, है ना ताई? आम्ही थंड थंड खातो बा. मी नाही करत डबल डबल. अट
बहुत सारे काम है.
हा, भले से भात मांडून देईन गरम गरम. आ बापा बापा बापा, आता आलं गावरान कोंबडं. सत्यजित दादा आले आता. बापा, लवकरच आला तुम्ही तर गावरान कोंबडं घेऊन. मी वाटच पाहून राहिली. मी म्हटलं रवी जय भीम हो ताई साहेब. बापा बापा, जय भीम. मी म्हटलं वाटच पाहून राहिली. मी म्हटलं गावरान कोंबडं गेलं तर गेलं कुठं? आ 4-5 दिवस झाले, संडे चालला गेला आणि गावरान कोंबडं दिसूनच नाही राहिलं. मग काय दादा तुम्ही पण, आम्ही वाट पाहू पाहू थकून गेलो. बरोबर नाही हे? हं? जेव्हा आम्हाला कोंबडं लागतं तेव्हा तुम्ही येत नाही. मग हसून राहिले तुम्ही. मग कमी हो, कामी होतो थोडासा. अच्छा, हो का? ठीक आहे बा, ठीक आहे. कामी होत्या तर मग ठीक आहे. आता काय म्हणू मग तुम्हाला? आता काय चाललंय? चाललं बा आपलं काम, घरचे काम सुरू आहे. आता काय होणार आहे? अजय दादा, जेवण झाले का? नाही ना अजय दादा, करते आता जेवण वगैरे व्हायचंय अजय दादा.
सपोर्ट करावा सगळ्यांनी. सत्यजित दादा आले आता. मग आम्ही तेव्हाचा आवाजच देऊन राहिलो, हो दादा या, कोंबडं द्या, कोंबडं द्या. ते कायले द्यायला जातात. डाळ भात खूप आवडते ताई आपल्याला. आपल्याला बी लई आवडते, आपल्याला बी लई आवडते. काम चालू आहे मग. हो ना अजय जाधव दादा, काम चालू आहे. तुम्ही कुठे राहता? नागपूरला राहते बा मी. नागपूरला राहते बाप्पा, मी नागपूरला राहते. चला मग करा बा, या मग दुपारला. मांडी घाल व्यवस्थित बस बेटा, मांडी घालून बस. ते लिक्विड बंद केली? लिक्विड बंद करना बेटा, ते रात्रीपासून लिक्विड चालू आहे ग. धूम क्या हुआ? <laughs> धूम जी क्यों हंस रहे तुम? धूम जी क्या हुआ? ताई आपले बळवंत भाऊ आले, झाले अमरावतीचे खासदार. अरे वा वा, एकच नंबर सत्यजित दादा, एकच नंबर. छान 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 बळवंत भाऊ, मस्त मस्त. बघते जरा आता, बघते अजून आता नतीजे बघते मी अजून थोडं जाते सोशल मीडियावर. मला आवडते ते लई. चला या दुपारला या. आपल्या हक्काचा उमेदवार भाऊ बळवंत. हो दादा, हो दादा, बरोबर आहे दादा, आपल्या हक्काचा. या दुपारला या सगळ्यांनी परत लाईव्हला. दुपारी स्टार्ट करते परत लाईव्ह. आता थोडं काम करून घेते राहिलेलं. दुपारला या सगळ्यांनी. चला बाय सगळ्यांना. हा हो, या दुपारी, या दुपारी.